प्रचार जो आहे तो सभांमधनं दिसतो, विभागांमधनं दिसतो, घरोघरी जाऊन करताना आपल्याला दिसतो, पण यामध्ये काय मुद्दे मांडले जात आहेत हे पण खरं तर खूप महत्वाचे आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये पाहिलं तर तिथली ही निवडणूक जी आहे ती आरोप प्रत्यारोपच्या प्रकारामध्ये झालेली आपल्याला दिसून येते. पण विरोधक ज्या पद्धतीनं आक्रमक व्हायला हवे आहेत तसे मात्र कुठलेही मुद्दे ते समोर घेऊन येताना दिसत नाहीये. मुंबईची आपल्याला निवडणूक महत्वाची वाटते म्हणून आपण मुंबईच्या याच्यावर जरी बोललं तरी तिथे मराठीच्या भाषेचा मुद्दा केलेला होता, मराठी अस्मितेचा मुद्दा केलेला होता, जो खरं तर अनेक वर्ष चर्चेला जातोय, अनेक वर्ष त्याच्या याच्यावर बोललं जात आहे. पण तरी तो मुद्दा जरी असला तरी त्याच्या बरोबरीनं जी आक्रमकता दिसायला हवी सभांमधनं ती मात्र दिसत नाही आपल्याला विरोधकांमध्येही. अगदी एक आणि दोन मुद्दे उचलले जातात आणि भाषणांमध्ये मिमिक्री असेल आणि प्रत्यारोप असतील हे होतात, पण याच्यामध्ये ठोस समजले जाणारे असे मात्र मुद्दे विरोधकही खरं तर उचलताना दिसत नाहीयेत. त्यामुळे विरोधकांनाही भीती वाटते की काय असं एकंदरीत स्थिती जी आहे ती निर्माण झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे एकतर्फी ह्या सगळ्या निवडणुका होत आहेत का, तर आपल्याला दुसरा मुद्दाही बघायला लागेल आणि तो म्हणजे ज्या निवडणुकांमध्ये बिनविरोध ज्या निवडणुका खरं तर म्हणता येऊ शकतील त्याची आकडेवारी जी आहे तीही खूप मोठी आहे, तोही मुद्दा महत्वाचा आहे. पण विरोधक आक्रमकतेनं विरोध का करत नाही हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कुशला,
या संदर्भात जो मुद्दा पुढचा मांडायचा आहे मला तो म्हणजे आता आपण जे तुम्ही सांगताय या सगळ्या गोष्टी, तर रवी सरांना याबद्दल मला विचारायचंय, तुम्ही कसं या विषयाकडे बघता आणि याचं कसं विश्लेषण कराल? हा जो मुद्दा जो की विरोधक का दिसत नाहीयेत आणि का मनापासून लढत नाहीयेत?
कुठला मुद्दा? विरोधकांच्या मुद्द्यावर मला थोडक्यात एक मांडायचं की विरोधक नेमकं म्हणजे काय, लोकशाहीत विरोधक म्हणजे नेमकं काय आहे. सो विरोधक हा लोकशाहीतला म्हणजे शत्रू नसतो, तो विरोधक आहे, तो शत्रू नाहीये. तर मुळात हे जे काही परसेप्शन आता सध्या तयार झालेलं आहे की विरोधी पक्ष हा शत्रू आहे, तो शत्रू पक्ष आहे, तो पाकिस्तानी आहे आणि जर तुम्ही सत्ताधारी पक्षाच्या भूमिकांना, धोरणांना विरोध केला, त्यांना निवडणुकांमध्ये विरोध केला तर तुम्ही पाकिस्तानी किंवा इतर देशांचे हस्तक आहात. हा, तर या पद्धतीचं जे नॅरेटिव्ह आहे, म्हणजे मीडिया जर सत्तेच्या विरोधात असली तर ती कुठलेतरी चायनीज हस्तक आहे, अमेरिकन हस्तक आहे, ती दुसऱ्या देशाची हस्तक आहे, अशा पद्धतीने त्यांचं नॅरेटिव्ह लिहिलं जातं. सो मला असं वाटतं की विरोधी पक्ष या संपूर्ण निवडणुकांमधून त्याची जी टर्मिनॉलॉजी आहे ती रद्द झालेली आहे आणि ती धोक्यात आलेली आहे. सो अशा पद्धतीने ज्या वेळेला निवडणुकांमध्ये आपण पाहतो की विरोधी पक्षाची भूमिका, त्याचे एकंदरीतच नॅरेटिव्ह ह्या ज्या वेळेला श्रिंक होत जातं त्यावेळेला विरोधी पक्षाची स्पेसच संपत जाते. आज विरोधी पक्षाकडे संसाधनांची कमी आहे. आज आपण निवडणुकांच्या राजकारणामध्ये जो निधीचा वापर असतो, आज निधी देणारे पक्ष जे आहेत, इलेक्ट्रॉल बॉन्ड्स आणि ह्या ज्या काही सरकारने या नवीन गोष्टी आणल्या त्यामधून ज्या पद्धतीचं फंडिंग रेज झालं ते फंडिंग हे समन्यायी आहे का, हा सगळ्यात मोठा पक्ष आहे. आज विरोधी पक्षांना मिळणारं फंडिंग आणि सत्ताधारी पक्षाला मिळणारं फंडिंग याच्यात तफावत तुम्ही बघा. तुम्ही आजच्या घडीला विरोधी पक्षांना सस्टेन करणं, सर्व्हाइव्ह करणं कठीण आहे. त्यांना निधी मिळत नाही, त्यांना उमेदवार मिळत नाही, उमेदवार मिळाले ते पळवले जातात. जर तुम्ही त्या व्यतिरिक्त पण जर निवडून आला तर तुमचे पक्ष फोडले जातात, पक्ष फोडल्याची चर्चा कुठे करता येत नाही. सुप्रीम कोर्टामध्ये शेड्यूल 10ला हरताळ फासला गेला, शेड्यूल 10 ची सुनावणी झाली नाही, एक विधानसभा संपुष्टात आली, त्यामुळे बरखास्तीच्या संदर्भातला जो निकाल आहे किंवा जे प्रकरण आहे ते सुद्धा निकालीत निघालं. त्यामुळे ज्या वेळेला तुमच्या समोर ज्या वेळेला असे मल्टीलेअर हा आव्हानं असतात त्यावेळेला विरोधी पक्षांना ग्राउंड हिट केल्याशिवाय पर्याय नाही. जे काँग्रेसने भारत जोडो यात्रेच्या निमित्ताने करण्याचा प्रयत्न केला, पण ज्या वेळेला तुम्ही ग्राउंड हिट करता, लोकांमध्ये जाता, त्याच्यानंतर पुढची प्रक्रिया काय, तर पुढची प्रक्रिया आहे की त्याच्यानंतर तुम्ही याला पोल पॉलिटिक्समध्ये कन्व्हर्ट करणार. तर काँग्रेसला हे पोल पॉलिटिक्समध्ये कन्व्हर्ट करता आलं नाही आणि त्यामधून लोकांचा जो रोष आहे, लोकांची जी शक्ती ग्राउंडवर तयार होते ती म्हणजे तुम्ही एनर्जी तयार करा आणि ती अशी सोडून द्या, त्याचं स्टोरेज नाही. तर सौर ऊर्जा जी होती 10-15 वर्षापूर्वी तसं आहे, तर त्यामुळे ही एनर्जी तुम्ही तयार करताना ती कुठे वापरली जात नाही. तर ती वापरली जाण्याचे जे व्हेकल्स असतात, जे मार्ग असतात, ते काँग्रेसला शोधता आले नाहीत, ते अनेक विरोधी पक्षांना शोधता आले नाहीत. तर हे सगळ्यात मोठं मला असं वाटतं की विरोधी पक्षांचं अपयश आहे. पुन्हा विरोधी पक्षांना हतबलता सुद्धा आलेली आहे की या स्थितीत आपण लढूच शकत नाही. आणि ही अशी हतबलता ज्या वेळेला येते, जेव्हा रस्ते दिसत नाहीत, त्यावेळेला भारतीय संविधानाचा आसरा घेणं, सहारा घेणं हे सगळ्यात मोठं टूल आहे. तर त्यामुळे या लोकसभेमध्ये काँग्रेसने तो घेण्याचा प्रयत्न केला, त्याचा त्यांना बऱ्यापैकी फायदा पण मिळाला, पण त्याला सुद्धा एक लिमिटेड शेल्फ लाईफ आहे. आणि पुन्हा ह्या संविधानिक जी माध्यम आहेत, टूल्स आहेत, यांचा वापर तुम्ही जो केल्यानंतर त्याची सुनावणी जिथे होणार आहे, ती लोकसभा असेल, ते पार्लमेंट असेल, या दोन्ही फ्रंटवर तुम्ही पाहिलं तर त्या दोन्ही फ्रंटवर सुनावणी होताना दिसत नाही. त्यामुळे ज्या वेळेला सगळ्या यंत्रणा ह्या जेव्हा संगनमताने काम करत असतात त्यावेळेला विरोधी पक्षांची स्पेस ही थोडीशी श्रिंक होते, त्यांना मार्ग सुचत नाही. आणि अशा वेळेला या विरोधी पक्षांना एकमेव मार्ग असतो तो म्हणजे रस्त्यावर या. आणि ज्या वेळेला हा जो संघर्षाचा जो आत्मा आहे, संघर्ष करण्याची जी हे आहे, ती अनेक राजकीय पक्षांना त्याची भीती वाटते.
पण तेही दिसत नाहीये.
ती भीती याच्यासाठी वाटते कारण केंद्रीय यंत्रणांचा जो एकूण एकूण वावर राजकारणातला वाढलेला आहे, ईडीला तर सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत, त्यामुळे हा वावर जो वाढलेला आहे केंद्रीय एजन्सींचा, त्याच्यामुळे आज तुमची कुठलाही मुवमेंट प्रायव्हेट राहिलेली नाही, कुठला निर्णय प्रायव्हेट राहिलेला नाही, तो सातत्याने पब्लिक स्क्रुटिनीमध्ये आहे. फोन हॅक होतात, इंटरनेट हॅक होतं, ईमेल्स हॅक होतात, तुम्ही कोणाशी संभाषण करू शकत नाही, तुम्ही कोणाबरोबर राजकीय एखादी व्यूहरचना रचू शकत नाही. आज आपण पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या उदाहरणामध्ये आपण पाहूयात की तिथे त्यांच्या पॉलिटिकल ऍडवायझरवर, म्हणजे त्याच्यावर जर गुन्हा असेल तर त्याला अटक करायला पाहिजे, त्याच्यावर तो केवळ इतर पक्षांसाठी ज्या वेळेला ऍडवायझर असतो त्यावेळेला त्याच्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे विरोधी पक्षांची सगळी रसद बंद या पद्धतीची व्यूहरचना जी आहे त्यामुळे
या विषयावर मला हा नाही, या विषयावर एक आत्ताच अपडेट आली आहे की.